पोलीस स्मृतिदिनी शहीद जवानांना मान्यवरांसह कुटुंबियांकडून आदरांजली. पोलीस स्मृतिदिनानिमित्त धुळे येथील पोलीस मुख्यालयात शहीद स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून देशासाठी प्राणार्पण केलेल्या शहीद जवानांना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख जिल्हा न्यायाधीश माधुरी आनंद, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. यानंतर पोलीस दलाच्या तुकडीने बंदुकीच्या हवेत फैरी झाडून शहीदांना मानवंदना दिली. कर्तव्य बजावताना देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी ऑक्टोबर 21 हा दिवस पोलीस स्मृतिदिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून देशभरातील शहीद पोलीस जवानांच्या अतुलनीय शौर्याचे आणि सर्वोच्च बलिदानाचे स्मरण करण्यात आले. त्यांच्या त्यागामुळेच देशाची एकता आणि अखंडता टिकून आहे, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी धुळे जिल्ह्यातील शहीद जवानांच्या कुटुंबियांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. आपल्या वीर सुपुत्रांच्या आठवणीने शहीद कुटुंबियांचे डोळे पाणावले होते. या भावूक वातावरणात उपस्थितांनी 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण केली. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांसह शहरातील विविध पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज 21 ऑक्टोबर आणि आपल्याला सर्वश्रुत आहे की आजचा दिवस हा आपण पोलीस शहीद दिन म्हणून साजरा करतो. जे कारगिलमध्ये मृत्यू पावले आपले पोलीस जवान, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि त्यांच्या जे काही त्यांनी बलिदान दिलं आहे त्या प्रित्यर्थ आपण आजचा दिवस साजरा म्हणण्यापेक्षा आपण त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आणि माझं सर्व शहीद स्मृतींना नम्र अभिवादन आहे आणि त्यांच्यामुळेच केवळ आपण सुरक्षित आहोत असे सर्व जनतेला त्यांचे आभार मानायला पाहिजे. धन्यवाद.